पन्नास वर्ष समाजसेवेची अभिष्ट चिंतन माननीय श्री अशोक सिंग राजपूत, राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष सांगली यांना एकोणसत्तराव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक सिंग राजपूत मित्र परिवार, सांगली जिल्हा राजपूत समाज, जय भवानी गणेशोत्सव मंडळ मिरज, स्माईल फाउंडेशन, बकुळबाग मित्र परिवार मिरज, अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ मिरज. काँग्रेस पक्षाचा सच्चा पाईक अशोक सिंग राजपूत. काँग्रेसचे ओबीसी शहर जिल्हाध्यक्ष अशोक सिंग राजपूत यांचा आज एकोणसत्तरावा वाढदिवस. त्यानिमित्त अशोक सिंग राजपूत गेली सेहेचाळीस वर्ष काँग्रेसचे काम एकनिष्ठपणे सांगली जिल्ह्यात करत आहेत. त्यांनी काँग्रेसमध्ये माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्यासोबत कार्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांना माजी खासदार स्वर्गीय प्रकाशबापू पाटील, माजी आमदार स्वर्गीय मोहनराव शिंदे म्हैसाळकर, माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम, माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव देशमुख, माजी मंत्री स्वर्गीय मदनभाऊ पाटील या सर्वांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. सध्या ते माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, खासदार विशाल पाटील यांच्याबरोबर काँग्रेसचे काम निष्ठेनं करत आहेत. त्यांना सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक कामांचा प्रदीर्घ अनुभव आहे. राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी विविध संघटनांच्या पदावर काम केलंय. काँग्रेसमध्ये काम करत असतानाही त्यांचे इतर राजकीय पक्षांमध्ये जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी मिरज शहर युवक काँग्रेसच्या पदापासून कामास सुरुवात केली. त्यांनी युवक काँग्रेस सेवा दल सांगली जिल्हा काँग्रेस ते सध्या ओबीसी शहर जिल्हा अध्यक्ष या पदावर काम करत आहेत. गेली सेहेचाळीस वर्ष काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून ते या वयातही झपाट्यानं काँग्रेस पक्ष वाढीसाठी प्रयत्न करत आहेत. तसेच स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून गरजू मुलामुलींना सायकल व शैक्षणिक साहित्य मदत पुरवत असतात. त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अमरसिंह राजपूत, निवृत्त पोलीस उपनिरीक्षक, सांगली पोलीस आणि समस्त सांगली जिल्हा राजपूत समाज.